एकच वारी 25 जानेवारी, चलो अंतरवाली, मनोज जरांगे पाटील समर्थक रोहन गलांडे यांचे आवाहन. केज तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी आपल्या मराठ्यांचे दैवत मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सांगावा आलाय यालाच लागतंय सामूहिक आमरण उपोषण. 25 जानेवारी रोजी सामूहिक आमरण उपोषणाला लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मनोज जरांगे पाटील समर्थक अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ केज तालुकाध्यक्ष रोहन गलांडे पाटील यांनी म्हटले आहे. तरी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी 1.5 ते 2 वर्ष झाले मराठ्यांचे दैवत मनोज जरांगे पाटील व सकल मराठा समाज बांधव जीवाचे रान करून झगडत आहेत, तरी सकल मराठा समाज बांधवांना सरसकट OBC मधून आरक्षण मिळाले नाही, म्हणून येणाऱ्या 25 जानेवारी मराठ्यांचे दैवत मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आपल्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी लाखोंच्या संख्येने सामूहिक आमरण उपोषणाला बसण्यासाठी अंतरवाली सराटी येथे सकल मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे जरांगे पाटील समर्थक रोहन गलांडे पाटील यांनी केले आहे. केजहून सुनील जाधव, Rajmantra News, लातूर.
महाराष्ट्रातील सकल मराठा समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज बांधवांनी आपल्या मराठ्याचे दैवत मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सांगावा आला यावंच लागतंय. सामूहिक आमरण उपोषण 25 जानेवारी 2025 रोजी आमरण उपोषणाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेले आहे. तरी येणाऱ्या 25 तारखेला सर्वांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे. मराठ्यांचे दैवत मनोज जरांगे पाटील व सकल मराठा समाज बांधव जीवाचे रान करून आजपर्यंत झगडत आहेत, तरीसुद्धा सकल मराठा समाज बांधवांना सरसगट OBCमधून आरक्षण मिळालेले नाही. म्हणून येणाऱ्या 25 जानेवारीला मराठ्यांचे दैवत मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आपल्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी लाखोच्या संख्येने सामूहिक आमरण उपोषणाला अंतरवली सराटी येथे सकल मराठा समाज बांधवांनी उपस्थित राहावे, एवढीच नम्र व कळकळीची विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.